सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य तीन आरोपीपैकी एक आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे, तो अजूनही फरार आहे. इतर सर्व आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. अगदी मास्टर माइंड Walmik Karad सुद्धा ताब्यात आहे. मात्र कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. त्यातच कृष्णा आंधळेला वाल्मिक मदत करत असल्याचं पुढे आलेलं आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येतला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. सीआयडी, एसआयटी आणि Beed पोलिसांना अजूनही कृष्णा आंधळे सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी पोलीस यंत्रणा जंग जंग पछाडतीये, पण कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाहीये. हा कृष्णा सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे सोबत फरार होता. गुजरातमध्ये काही दिवस काढल्यानंतर हे तिघे भिवंडीमध्ये आश्रयाला आले होते. पुन्हा पैशांची तजवीज करण्यासाठी तिघेही पुण्यात गेले होते. पुण्यात बालेवाडी परिसरात तिघेही थांबल्याची माहिती आहे. सीआयडीने यातल्या दोघांना पकडलं, मात्र तिथून कृष्णा पळून जाण्यात यशस्वी झाला. या कृष्णा आंधळेला लपवण्यासाठी Walmik Karad मदत मिळत असल्याचा दावा एसआयटीनं बीड कोर्टात केलाय. कृष्णा आंधळे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून पैसे नसतानाही तो कुठेही लपून बसू शकतो. नुसत्या चहा बिस्किटांवरही तो खूप काळ राहू शकतो असं त्याला ओळखणारे सांगतायत.
कृष्णा आंधळे गेले एक महिन्यापेक्षा अधिक काळापासून गायब आहे. इतर आरोपींना राज्यभरातून शोधून काढणाऱ्या सीआयडीला मात्र कृष्णाचा अद्यापपर्यंत थांगपत्ताच लागलेला नाही.
महत्वाचं म्हणजे कृष्णा आंधळेच्या कुटुंबियांची, मित्रांची, अगदी जवळच्या सर्वच नातेवाईकांची सीआयडीने चौकशी केली आहे. त्याची आर्थिक नाकेबंदीही केली. यानंतर तरी कृष्णा शरण येईल असं सीआयडीला वाटत होतं, मात्र पैसे नसतानाही कृष्णा जगतोय कसा याचा शोध सीआयडीला लागत नाहीये. किमान वाल्मिकच्या चौकशीतून तरी कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाणा लागेल अशी अपेक्षा आहे. विशाल करोळे, झी चोवीस तास, बीड.